पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. कुलस्वामिनी प्रतिष्ठान प्रत्येक वर्षी वेगवेगळा संदेश देऊन समाजामध्ये एक सामाजिक काम करते. यावेळेस देखील महिला अत्याचारावर गणरायासाठी साकडे घालण्यात आले.
भक्त तुझा आला रे देवा गणराया, ठेव तुझी छाया रे देवा गणेशा. हात जोडून आम्ही पडतो तुझ्या पाया, दुःख दूर साऱ्याच करणा गणेशा. भक्त तुझा आला रे देवा गणराया, ठेव तुझी छाया रे देवा गणेशा. हात जोडून आम्ही पडतो तुझ्या पाया, दुःख दूर साऱ्यांचं करणा गणेशा. जो करतो तुझी भक्ती, जो जाणे तुझी शक्ती, भक्ताच्या संकटात तूच आला रे. ज्याला त्याला सदा तू आला ताराया, माझ्या हे मोरया बापा हे मोरया, आज ज्याला त्याला हा तुझा आसरा.
तसेच विद्यार्थ्याकडून पोस्टकार्ड स्पर्धा घेण्यात आली. यावेळी या विद्यार्थ्याकडून आपले मनोगत या पोस्टकार्डद्वारे स्पर्धेतून घेण्यात आले. त्यातून त्यांचा मनातील भावना सगळ्या समाजांना कळल्या.
प्रतिष्ठान गणेश मंडळ 2024 13वं वर्ष आमचं मंडळाचं इको फ्रेंडली भव्य दिव्य देखावा आम्ही करत असतो. छत्रपती संभाजीनगरसाठी सर्व भक्तांसाठी हा एक पाहण्याचा चांगला देखावा असतो, जो आमच्या राज्यामध्येही गाजतो. आणि खरंच आम्हाला खूप नंतर आनंद होतात की एवढे भक्तगण इथे येऊन पाहतात. आमचा फोकस असतो छोट्या मुलांसाठी, स्त्रियांसाठी. स्टॉप.
हो ना, तेच.
यूज करण्यात आले का, वापर करण्यात आला?
कुलस्वामिनी प्रतिष्ठान नेहमीच इको फ्रेंडली गणपती बनवतो. शाडू मातीचा अगदी 1च फूट गणपती आम्ही बसवतो, त्याचंही विसर्जन इथं होतं. आणि आम्ही लोकांना संदेश देतो की प्लास्टर ऑफ पॅरिसचे मोठमोठे गणपती वापरू नका, जेणे की पर्यावरणाची हानी होईल. या इको फ्रेंडली पूर्ण याच्यामध्ये आम्ही घोंगडी वापरलेली आहे, 15 पोती वापरलेली आहे आणि त्याचे हे सर्व गणपती बनवलेले आहेत. कुठेही प्लॅस्टिक नाही, कुठेही थर्माकोल नाही. अगदी स्वतःहून तट्टर बांबू वगैरे सगळे तुम्हाला दिसतात, त्यावरून आम्हीच कलाकृती केलेली आहे आणि सगळा हा देखावा तुम्ही उभा राहताना पाहिलेला आहे. हा जवळपास 20 बाय 25 फूट उंच देखावा आहे आणि हा सगळ्यांना आशीर्वाद देईल याबद्दल दुमत नाही.
सर, दरवर्षी वेगवेगळी संकल्पना असते, तुम्ही यावर्षी वेगळं करण्याचं म्हणजे संकल्पना कशी सुचली सर?
संकल्पना ह्या तुमच्या मनामध्ये तुम्ही रुजून ठेवा की दुसऱ्यांचं हसू पाहायचे, तुम्हाला सामाजिक कार्य करायचे, सामाजिक कार्य आणि लोकोपयोगी हे जर तुम्ही केलं तर खरंच पैसे जास्त न कमवताही तुम्हाला खूप काही देव देतो आणि प्रसन्नता मिळते आणि आपोआपच मग ती बुद्धी संकल्पना खूप जाते.
तर आतापर्यंत किती लोकांनी व्हिजिट दिलेलं आहे आणि किती लोकांना अजून तुम्ही?
छत्रपती संभाजीनगरमध्ये कालच देखाव्याचं माननीय अतुलजी सावे यांच्या हस्ते उद्घाटन झालेले आहे आणि आजपासून लोक जवळपास रोज 200, 300, 500 फॅमिली इथे येत असतात आणि विद्यार्थी विद्यार्थी आम्ही प्रदर्शन ठेवलेले पोस्टकार्डचं, त्यांचेही जवळपास 4 ते 5 हजार विद्यार्थी इथे पाहायला नक्कीच येणार आहे असे आम्हाला आशा आहे.
तुम्ही 1001 नारळ फोडणार, हे नारळ 10 दिवसात फोडणार आहे का कसे ते?
1001 संकल्प 10 दिवसात फोडण्याचा आहे. जे भक्त येतात त्यांच्याकडून आम्ही नारळ फोडतो आणि प्रसाद म्हणून लगेचच त्या भक्तास देत असतो. कुटुंबाला तरी त्यांच्या हस्ते नारळ फोडल्या जातं आणि नारळ देत असतो. 1001 तर फोडणारच आहोत, सोबत काही भक्तगण स्वतः 50-100 नारळ देतात. होऊ शकतं तर 2100 नारळाचाही अनुभव असतो.
तर जे पोस्ट कार्ड आले त्याच्यामध्ये काय संदेश दिलेला आहे?
पोस्ट कार्डमध्येच मी तुम्हाला मगाशी सांगितले की 70% महिला मुलींनी अत्याचाराविरुद्ध खूप काही लिहिलेलं आहे. देव बाप्पा आम्हाला सुखी कर, यांना तुम्ही कोणत्याही परिस्थितीत असे अत्याचार करण्याला सोडू नको, तुम्ही फाशी दे, त्यांना नरकात घेऊन जा. काही छोट्या मुलींनी तर इतकी लिहिले की भावनाविश झालेली पत्र आहेत की माझी बहीण मला एकच आहे, माझी आई मला एकच आहे, बाप्पा तिचंही सुरक्षा चांगला कर. एका मुलीनं तर तिसऱ्या वर्षातल्या असं लिहायला पाहिजे नव्हतं तसं लिहिलं की बलात्कार काय शब्द हा मला माहीत नाही, परंतु आई वडील सांगतात, त्यांचं मी कधीतरी कुठेतरी कानावर ऐकले की अत्याचार करणारे जे आहे यांना तू एकदाच घेऊन जा, कायमचं घेऊन जा, अशा पद्धतीत ही भावनाविष पत्र आहेत आणि त्यामुळं हे असे नराधम पापी लोकांना खरंच शिक्षा व्हायला पाहिजे.
चालेल, धन्यवाद.